उपीट बनवणं तसं सोपं वाटणारं काम, पण कधी त्याचा गोळा होतो, उपीटामध्ये गाठी होतात, कधी ते कोरडं होतं तर कधी खूपच सैल होतं. पण मी आज तुम्हाला सगळ्या साहित्याचं अचूक प्रमाण घेऊन आचारी स्टाईल किंवा नाश्ता सेंटरमध्ये मिळतं ना अगदी तसं परफेक्ट उपीट कसं बनवायचं ते सांगणार आहे. उपीटामध्ये गाठी होऊ नयेत याकरता एक खास ट्रिक इथं तुम्हाला सांगितलेली आहे, ज्यामुळे तुमच्या उपीटामध्ये सुद्धा एकही गाठ होणार नाही. ती ट्रिक तुम्हाला खूप आवडेल आणि अगदी कमी वेळामध्ये उपीट कसं बनवायचं ते सुद्धा तुम्हाला मी इथं सांगितलेलं आहे. तेव्हा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार, मी वैशाली, घरच्या स्वयंपाकमध्ये आपलं स्वागत आहे. मऊसूद आणि दाणेदार उपीट बनवण्याकरता मी इथं घेतलेला आहे एक कप रवा. वजनी प्रमाणात तो दोनशे ग्रॅम आहे आणि उपीटासाठी नेहमी मोठा किंवा मध्यम साईजचा रवा वापरायचा. अशा प्रकारे दाणेदार, खूप बारीक रवा वापरायचा नाही, नाहीतर उपीटाचा गोळा होतो. उपीट अगदी मऊसर दाणेदार व्हावं, ते खूप घट्ट किंवा खूप पातळ होऊ नये याकरता पाण्याचं प्रमाण अगदी परफेक्ट घेणं आवश्यक आहे. तर इथं आपण एक कप रवा घेतलेला आहे, त्यासाठी मी इथं सव्वा तीन कप पाणी घेतलेलं आहे, कारण मी रवा मोठा वापरलेला आहे. जर तुम्ही मध्यम साईजचा रवा वापरला ना तर तुम्ही तीन कप पाणी घेतलं तरीसुद्धा चालेल. आणि आता कांद्याचं प्रमाणसुद्धा आपल्याला एकदम योग्य पद्धतीने घ्यायचं आहे. कांदा जर जास्त झाला ना तर उपीटामध्ये इकडे तिकडे तो जास्त दिसतो, शिवाय कढईला सुद्धा बघा तुम्ही चिकटलेला दिसतो. तर एकदम परफेक्ट प्रमाण हे आहे की दोनशे ग्रॅम रव्यासाठी शंभर ग्रॅम वजनाचे कांदे चिरून घ्यायचे आणि कपाने म्हणाल तर एक कप आपण रवा घेतला होता त्यासाठी पाऊण कप कांदा घ्यायचा आहे. फोडणीसाठी काय काय साहित्य घ्यायचं ते आपण बघूया. एक टीस्पून जिरे, एक टीस्पून मोहरी, एक टीस्पून हरभऱ्याची डाळ, एक टीस्पून उडदाची डाळ आणि इथं घेतलेला आहे पाव चमचा हिंग, त्यासोबतच घेतलेला आहे अर्धा ते पाऊण इंच आलं, अशा प्रकारे किसून घ्यायचं आणि सात ते आठ कढीपत्त्याची पाने, चार हिरव्या मिरच्यांचे अशा प्रकारे बारीक तुकडे करून घेतले. कोथिंबीर आपण घेतलेली आहे दोन टेबलस्पून, कोथिंबीर कोवळ्या काड्यांसह घ्यायची आहे. एक टीस्पून साखर घेतली, अर्धा लिंबू घेतलेला आहे आणि दोन टीस्पून इथं घेतलेले आहे शेंगदाणे. अशा प्रकारे ओबडधोबड कुटून घ्यायचे, खूप जास्त बारीक कुटायचे नाहीयेत. आणि या तीन स्लिट केलेल्या मिरच्या घेतलेल्या आहेत, त्या तळून आपण उपीटावर घालणार आहोत. ते ऑप्शनल आहे, तुम्हाला नको असेल तर नाही घेतलं तरी सुद्धा चालेल. आणि चवीप्रमाणे मीठ वापरायचे. तीन टेबलस्पून इथं घेतलेलं आहे तेल. भाजीसाठी जे तुम्ही तेल वापरत असाल ते कोणतंही घ्या. एक टेबलस्पून तेल घालून आपण रवा भाजणार आहोत आणि फोडणीसाठी दोन टेबलस्पून तेल वापरणार आहोत. मंद आचेवरती कढई चांगली गरम करून घ्यायची आणि कढई गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपण घेतलेल्या तेलापैकी एक टेबलस्पून तेल घालायचं. तेल गरम झालं की आता याच्यामध्ये आपण घेतलेला रवा घालायचा.
आणि आता रवा घातल्यानंतर मंद आचेवरती आपण याला भाजून घेणार आहोत. उपीट चांगलं बनवण्यासाठी रवा भाजणं ही महत्त्वाची टेप आहे आणि त्यामध्ये आपल्याला हा रवा दहा ते बारा मिनिटांसाठी मंद आचेवरती भाजायचा आहे. रवा भाजताना अजिबात सुद्धा याचा कलर बदलणार नाही याची काळजी घ्यायची आहे. त्यामुळे गॅसची आच अजिबात सुद्धा वाढवायची नाही. आता दहा ते बारा मिनिट आपण जर रवा भाजला तर थोडासा आपला वेळ जातो, पण तो जर वेळ वाचवायचा असेल तर तुम्हाला मी इथे एक टीप देते. हा रवा तुम्ही अशा प्रकारे भाजून ठेवायचा अगोदरच, तुम्हाला जेवढा हवा आहे तेवढा. जर रवा आपण अशा प्रकारे भाजून ठेवला, दोनशे ग्रॅम रव्यासाठी एक टेबलस्पून तेल घालायचं आणि भाजून ठेवायचा. एअरटाईट कंटेनरमध्ये फ्रीजमध्ये जर ठेवला तर तो महिनाभर जसाच्या तसा राहतो, त्याचा वासही येत नाही. किंवा मग तुम्हाला जर समजा फक्त एकाच वेळेच्या उपीटासाठी रवा भाजायचा असेल तर तुम्ही आदल्या दिवशी रात्री अशा प्रकारे रवा भाजून ठेवा, म्हणजे सकाळी अगदी काही मिनिटांमध्येच तुम्हाला उपीट करता येईल. मंद आचेवरती दहा मिनिट हा रवा मी भाजलेला आहे आणि दहा मिनिटांनंतर गॅस बंद केला आणि गरम कढईमध्ये गॅस बंद केल्यानंतर पुन्हा दोन मिनिट रवा भाजलेला आहे. तर अशा प्रकारे आपण हा रवा भाजून घ्यायचा आहे, जेणेकरून त्याचा कलर बदलणार नाही. तुम्ही इथं बघू शकता याचा कलर बदललेला नाहीये, फक्त हा रवा थोडासा कलर बदलल्यासारखा दिसतो, ते फक्त तेलामुळे, आपण तेल घालून भाजल्यामुळे. तर रवा आता बाजूला काढून घेऊया कढईतून. रवा कढईतून बाजूला काढल्यानंतर कढई एखाद्या कपड्याने साफ करून घ्यायची आणि त्याच्यामध्ये आता उरलेलं दोन टेबलस्पून तेल घालायचं. तेल चांगलं गरम झालं की गरम तेलामध्ये अर्धा टीस्पून जिरे घालायचे, त्यासोबतच घालायचे आहे अर्धा टीस्पून मोहरी. जिरे आणि मोहरी चांगले फुटू द्यायचे. जिरे आणि मोहरी चांगले फुटले की याच्यामध्ये आता डाळ घालायची, एक टीस्पून हरभरा डाळ आणि त्यासोबतच घालायचे आहे एक टीस्पून उडीद डाळ आणि आपण जो पाव चमचा हिंग घेतलाय तो सुद्धा या स्टेजला घालायचा. हवं तर या स्टेजला तुम्ही गॅस बंद करा. फक्त तीस सेकंद आपण या डाळी परतून घ्यायच्या, खूप जास्त परतायच्या नाहीत, नाहीतर डाळी कडक होतील. डाळी तीस सेकंद परतून घेतल्यानंतर बारीक चिरून घेतलेला कांदा घालायचा. आपण ज्या तीन मिरच्या स्लिट करून घेतल्या होत्या त्या सुद्धा घालायच्या आणि त्यासोबतच घालायच्या आहेत आपण मिरच्यांचे तुकडे करून घेतले होते चार मिरच्यांचे ते. थोडंसं परतून झालं की आता या स्टेजला कढीपत्ता घालायचा. अशा प्रकारे कढीपत्ता घातला ना तर कांद्यासोबत चांगला तो भाजला जातो आणि त्याचा वासही उपीटाला छान येतो.
आता किसून घेतलेलं आलं घालायचं. सुरुवातीला जर आपण घातलं असतं ना तर ते पटकन करपलं असतं, तेल खूप गरम असल्यामुळे. त्यामुळे कांद्यासोबत हे अगदी व्यवस्थित भाजलं जाईल म्हणून आत्ता घालायचं. कांदा छान गुलाबी होईपर्यंत आता भाजून घ्यायचं. कांद्याला तेल सुटेल तेव्हा समजेलच कांदा भाजलाय.
कांदा मस्त भाजलाय, तेल कडेने सुटले, शिवाय रंगही त्याचा थोडासा बदललेला आहे. तर एवढंच भाजायचं आहे, खूप जास्त कांद्याला भाजायचं नाही. आणि आपण ज्या मिरच्या तेलामध्ये घातल्या होत्या ना तर त्या सुद्धा मी इथं बाजूला काढलेल्या आहेत, कारण आता या मिरच्या आपण कढईतून बाजूला काढायच्यात. तर या मिरच्या आपण चवीसाठी अगदी तोंडी लावण्याकरता म्हणतो ना त्याकरता वापरत आहोत, त्यामुळे याला मी अशा प्रकारे तळून घेतलेलं आहे. सेपरेट जर सुरुवातीला आपण याला तळून घेतलं ना तर त्या खूप जास्त तळल्या जातात, अगदी म्हणजे त्याच्यावरती सुरकुत्या पडल्यासारखे आपल्याला दिसतात. तर एवढं आपल्याला त्याला तळायचं नाहीये. या गरमागरम मिरचीवरती सुरुवातीला आपण मीठ घालून ठेवूया, म्हणजे खाण्याच्या वेळेपर्यंत ते त्यात छान मुरेल.
मिरच्या बाजूला काढल्यानंतर दोन टेबलस्पून ओबडधोबड कुटलेले शेंगदाणे इथं घालायचे आहेत. हे शेंगदाणे अगोदर भाजून घेतलेले होते. साहित्य सांगताना मी चुकून दोन टीस्पून शेंगदाणे म्हणाले होते, पण ते दोन टेबलस्पून आहेत. आता या कांद्यावरती अर्ध्या लिंबाचा रस घालायचा आहे. या स्टेजला जर तुम्ही अर्ध्या लिंबाचा रस कांद्यावर घातला ना वरून घेण्यापेक्षा, तर उपीटाला एकदम मस्त चव येते.
आणि आता याच्यासोबतच घालायची आहे कोथिंबीर. तर बारीक कोथिंबीर इथे चिरून घेतली, पण जरा कोवळ्या काड्या याच्यामध्ये घ्यायच्या, खूप जास्त पानच घ्यायची नाहीत फक्त. आणि आता कोथिंबीर घातल्यानंतर मिक्स करायचं आणि एक टीस्पून इथं आपण साखर घेतली, ती सुद्धा या स्टेजलाच घालायची आहे.
एक मिनिटभर आता हे कांदा वगैरे परतून घेतले मी. आणि जेव्हा आपण ही फोडणी द्यायला घेतली होती ना, तेव्हाच इकडं हंडीमध्ये मी पाणी गरम करायला ठेवलं होतं, जे आपण मोजून घेतलेलं आहे पाणी ते. आता त्या पाण्याला सुद्धा उकळी आलेली आहे, तर ते उकळतं पाणी आता आपण या कढईमध्ये घालायचं आहे.
तर हे सव्वा तीन कप पाणी इथं मी घालतेय. गॅस एकदम मंद ठेवायचा यावेळेस. पाणी आपण उकळतं घातलेलं आहे, त्यामुळे मंद आचेवर सुद्धा याला लगेच उकळी आली. चवीप्रमाणे आता मीठ घालूया.
पाण्याला आता अशा प्रकारे खळखळून उकळी आली की या स्टेजला काय करायचं आहे, गॅस बंद करायचा आहे. हीच ती महत्त्वाची ट्रिक आहे, ज्या ट्रिकमुळे तुमच्या उपीटामध्ये एकही गाठ होणार नाही आणि तुम्हाला गाठी फोडत बसावं लागणार नाही. गॅस बंद करायचा आणि मी दाखवते त्याप्रमाणे याच्यामध्ये रवा घालून ढवळून घ्यायचा आहे. गॅस बंद असतानाच एक मिनिटभर अशा प्रकारे ढवळून घेऊया.
गॅस अजून सुद्धा बंद आहे, एकही गाठ तुम्हाला दिसणार नाही या उपीटामध्ये. बघू शकता तुम्ही, एका टिपमुळे तुमचं काम किती सोपं होणार आहे. आता गॅस चालू करायचा. गॅसची आच मात्र आता मंदच ठेवायची आणि मंद गॅसवरती याला अशा प्रकारे आपण ढवळत राहायचं आहे.
जस जसं याच्यातलं पाणी आटेल तसे याचे शिंतोडे उडायला लागतात, तर ते शिंतोडे उडू नयेत म्हणून मी दाखवते त्याप्रमाणे उलटनं गोल आकारामध्ये फिरवायचं, म्हणजे याचे अजिबात सुद्धा शिंतोडे उडणार नाहीत. मंद गॅसवरती चार मिनिट फक्त आपण हे उपीट शिजवून घेतले. आचारी स्टाईल किंवा नाश्ता सेंटरमध्ये मिळतं ना, अगदी तसं मस्त चवीचं उपीट इथं तयार झाले.
तर अगदी मस्त असं नाश्ता सेंटरमध्ये जसं उपीट मिळतं ना, तसं उपीट इथं आपण बनवलेलं आहे. एकदम मस्त लागतं चवीला. नक्की ही recipe ट्राय करा. आणि आजची ही recipe जर आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि अशा छान छान रेसिपीज पाहण्यासाठी घरचा स्वयंपाक चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.